मंडणगड तालुक्यात ओव्हरलोड डंपर वाहतूक करणाऱ्या मायनिंगच्या डंपरचा मंडणगड तालुक्यातील नागरिकांना नाहक त्रास होत असताना ओव्हरलोड चालणाऱ्या डंपरवर रत्नागिरी आरटीओकडून कारवाई का केली जात नाही? दिवसरात्र चालणाऱ्या ओव्हरलोड वाहतुकीवर नियंत्रण ठेवणार कोण, असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. या वाहतुकीमुळे सर्वत्र धुळीचे साम्राज्य झाले असून दुचाकी व चारचाकी चालकाने प्रवास कसा करावा असा प्रश्न पडला आहे. यामुळे शेतकऱ्यांचे आंबा काजू यांचे लाखोंचे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यावर उपासमारीची वेळ आली आहे. यामध्ये ठेकेदार तसेच सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांचे एकमत असल्याचं दिसत आहे. रस्ता लहान असल्यामुळे अपघाताच्या प्रमाणात अधिक वाढ झाली आहे. लाटवणपासून पुढे महाडकडे जाणाऱ्या रस्त्यावर मोरीचे पाईप टाकण्याचे काम चालू असताना अवजड वाहने त्यावरून जात आहेत. त्यावर संबंधित अधिकारी व आरटीओने तात्काळ लक्ष देऊन कारवाई करावी. कारवाई न झाल्यास नागरिक आंदोलन छेडणार असल्याचे सांगण्यात येत आहे.
आज आपल्याबरोबर मंडणगड तालुक्याचे सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय राजेश गमरे आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया की मंडणगड तालुक्यात डंपरनी ओव्हरलोड मायनिंग वाहतूक केली जात आहे, त्याच्यावर राजरोसपणे कोणी आळा घालत नाही आहे, आर टी ओचं बंधन नाही आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
अ, सर्वांना धन्यवाद देतो. आज मतदार दिवस आहे आणि पंचवीस जानेवारी मतदार दिवसाच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि जाणीवपूर्वक आपण मतदान करावं असे सर्वांना आवाहन करतो. आपण सुज्ञ नागरिक आहोत आणि त्याचप्रमाणे आपलं नागरिकांचं कर्तव्य म्हणून सुद्धा काही गोष्टी आपण बजावल्या पाहिजेत. मंडणगड तालुक्यामध्ये आपण जो मुद्दा उपस्थित केलेला आहे तो अत्यंत रास्त मुद्दा आहे. मंडणगडमध्ये ओव्हरलोड मायनिंग, जी मायनिंग वाहतूक चालू आहे ती अत्यंत त्याच्याकडं दुर्लक्ष आहे यांचं आर टी ओचं, आणि त्यामुळे इथं अपघाताचं प्र प्रमाण वाढलेलं आहे. जे ड्रायव्हिंग करणारे जे ड्रायव्हर आहेत तर ते मद्यपान प्राशन केलेले असतात, असं व्यसन म्हणजे नेहमी बघावं तर ते व्यसनाधीन असतात असं आमच्या लक्षात येतं आहे पाहताना. आणि मोटरसायकलवाले असतील किंवा छोट्या छोट्या वाहनं असतील ते यांना हे कट मारण्याचा मोठ्या प्रमाणात प्रयत्न होतो आणि तो मा- प्रत्येक वेळेला अपघात जास्तीत जास्त प्रमाणात घडत आहेत. तर याच्याकडं आर टी ओचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे आणि सामान्य वाहनांवरती इथं मंडणगडमध्ये जे काही छोटे मोठे वाहनं आहेत तर या वाहनांवरती ओव्हरलोड केल्याबद्दल केसेस पडतात, परंतु या मायनिंगवरती कधीच केसेस पडत नाही. एखादा दिवस या ठिकाणी आर टी ओ येतो आणि तपासणीचा हे करतो, त्या दिवशी पूर्णपणे मायनिंग बंद असते. म्हणजे आम्ही कारवाई करतो असं त्या दाखवण्याचा एक भास असतो, हा भास निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. आणि याप्रमाणे या तालुक्यामध्ये जे बाजारपेठ आहे या बाजारपेठेमधील फळभाज्या असतील किंवा खा खाद्यपदार्थ असतील यावरती धुळीचं जे साम्राज्य आहे तर त्यामुळं नागरिकांच्या आरोग्याच्याशी खेळण्याचं काम म्हणजे आरोग्य धोक्यात निर्माण हो होत आहे आणि याकडं पूर्णपणे आर टी ओ दुर्लक्ष करत आहे. ही बाब कुठेतरी थांबली पाहिजे, शासनाने याकडे प नक्की प्रयत्न करायला पाहिजे असं आपलं म्हणणं आहे. आणि याकडं आपल्या माध्यमातून तिथपर्यंत हा विषय जनतेपर्यंत सुद्धा, जनतासुद्धा याच्यावरती जनतेने प्रत्येक वेळेला आवाज उठवलेला आहे, नाही याच्यातला भाग नाही, परंतु प्रशासन जे आहे ते याच्यावर कोणतीही कारवाई करत नाही, विशेष करून आर टी ओ.